मित्र हो, नमस्कार. आपल्या संविधानाने राज्यपालांना खूप मोठ्या प्रमाणात अधिकार दिलेले आहेत, अकॅडमिकली अधिकार दिलेले आहेत. कोणताही राज्यपाल त्या त्या राज्याचा संविधान प्रमुख असतो, त्याच्या इच्छेशिवाय काहीच होत नाही. पण प्रत्यक्षात व्यवहारात राज्यपालांच्या अधिकारावर खूप मर्यादा येतात आणि त्यांची भूमिका सह्या करण्यापुरती मर्यादित राहते. म्हणून अनेकदा उपरोधाने त्यांना शिक्का असं म्हटलं जातं. हे जरी खरं असलं तरी अलीकडचे राज्यपाल शिक्षणाच्या बाबतीत, धर्माच्या बाबतीत, प्राचीन वेदविद्यांच्या बाबतीत जे भाषणं द्यायला लागलेले आहेत ते पाहून चिंता वाटायला लागते. त्यांनी भाषण करू नये, त्यांनी मत व्यक्त करू नये अशी काय अपेक्षा नसते. हे सगळे राज्यपाल त्या त्या राज्यातल्या सर्व विद्यापीठांचे प्रमुख असतात, कुलपती असतात. सर्व विद्यापीठांचा कारभार राज्यपालांच्या संमतीनेच जातो. त्यामुळं अनेक महत्त्वाच्या शैक्षणिक उपक्रमामध्ये राज्यपालांचा समावेश असतो. पदवीदान समारंभ असेल, एखाद्या संस्थेचा मोठा वर्धापन दिन असेल, एखाद्या विषयावरचा महत्त्वपूर्ण परिसंवाद असेल, चर्चासत्र असतील, शिक्षण संस्थांचं उद्घाटन असेल, त्यांची शताब्दी असेल, अशा सगळ्या महत्त्वाच्या प्रसंगी राज्यपालांना निमंत्रण दिलं जातं आणि ते उपस्थिती राहतात. हे राज्यपाल त्या त्या समारंभामध्ये काय भाषण करतात याला खूप महत्त्व असतं. महाराष्ट्र त्यांच्या भाषणाकडे कधीकधी गांभीर्याने पण घेतो, पण कधीकधी सरकारने ते भाषण लिहून दिलेलं असतं म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. गेल्या 20 वर्षापासून आपल्या देशात ठिकठिकाणी राज्यपालांनी विद्यार्थ्यांच्या समोर केलेल्या भाषणाचा नुसता आढावा जरी घेतला तर ही भाषणं समाजाला, देशाला पुढे नेणारे आहेत की मागे नेणारे आहेत हे पण लक्षात येतं. गेल्या 20 वर्षापासून राज्यपालांनी अपवाद म्हणून सोडा काही, पण बहुतेक राज्यपालांनी आपली शिक्षण व्यवस्था मागे नेण्याचा प्रयत्न चालवलेला आहे.
तिला पुराण मतवादी करायचं आहे, तिला सनातन करायचं आहे. आणि हे जे विज्ञान आहे, हे जे सिद्धांत आहे, ते ते खोडतात आणि त्या जागी आपल्या धार्मिक परंपरांना, धार्मिक घटनांना जागा करून देतात. जसं की काही राज्यपालांनी सांगितलं विमानाचा शोध आपल्या धर्मग्रंथात होता. काही राज्यपालांनी सांगितलं क्लोनिंगचं तंत्र आपल्या धार्मिक ग्रंथातच विकसित झालेलं होतं. काहींनी सांगितलं मंगळावर चंद्रावर जाण्याचा प्रयत्न आपल्या ग्रंथातच होता. हे सांगताना त्या राज्यपालांना संकोच वाटत नाही, कारण त्यांनी हेच सांगावं आणि नव्या पिढीच्या मनावर परिणाम घडवावा असं जणू त्यांना कोणीतरी फीड करत असतं. त्याप्रमाणे हे राज्यपाल बोलत असतात. आता राजस्थानचे जे राज्यपाल आहेत हरिभाऊ, ते मूळ महाराष्ट्रातले, मराठवाड्यातले बागडे, हरिभाऊ बागडे. त्यांनी राजस्थानमध्ये अलीकडे असंच भाषण केलं आणि सांगितलं की न्यूटनचा जो गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत आहे तो त्याच्या अगोदर कितीतरी वर्षे आपल्या धर्मपुराणामध्ये, आपल्या धर्मशास्त्रांमध्ये लागलेला होता. आता हे आश्चर्यच आहे. जर तो इतक्या वर्षे अगोदर लागलेला शोध होता तर मग त्याचे परिणाम का आपल्याला घेता आले नाहीत? त्या सिद्धांताचा वापर का करून घेता आला नाही आपल्याला? गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत लागल्यानंतर विज्ञानाला एक नवा आयाम मिळाला. अनेक गोष्टी या सिद्धांताच्या आधारावर घडलेल्या आहेत, घडत आहेत, घडणार आहेत. त्यावेळेला ही आपली धर्मग्रंथ, ह्या परंपरा कुठे होत्या? न्यूटनला खोडण्यामध्ये काय पॉईंट आहे? तुम्ही न्यूटनची थेरी अधिक डेव्हलप कशी करू शकता याच्यावर बोला, पण न्यूटनचा सिद्धांत खोटाच. माकडापासून माणूस झाला हा उत्क्रांतवादाचा डार्विनचा सिद्धांत खोटाच. विमानाचा शोध लावणाऱ्या भावांचा प्रयत्न खोटाच. मग खरं काय? खरं जर धर्मग्रंथ असतील, त्यातल्या भाकड कथा असतील, त्यातली पुराणं असतील, तर ती जीवनाच्या अंगामध्ये व्यावहारिक रूप घेऊन का आले नाहीत? त्या कथाच राहिल्या. आता कथा चांगल्या होत्या हा भाग वेगळा, कथेत कल्पना होती भाग वेगळा होत्या, पण आपणच पुराणांना भाकड कथा म्हणतो ना. पुराणांना काय आपण तत्वज्ञान म्हणतो? पुराणांना आपण कधी विद्वान म्हटलेला आहे? पुराणांना आपण कधी गणित म्हटलेलं आहे? रंजनाच्या पातळीवर फिरणाऱ्या ह्या भाकड कथा असतात. त्या तुम्ही उत्तर उत्तर आधुनिकतेमधल्या विद्यार्थ्यांच्या समोर कशा काय मांडता? या विद्यार्थ्यांची मानसिकता कशी काय होईल? टेस्ट ट्यूब बेबी पण आमच्या धर्मग्रंथातच होतं. हे विज्ञानातले सगळे चमत्कार आमच्या धर्मग्रंथातच होते.
तुम्हाला धर्मग्रंथाचा प्रचार करायला कोणी रोखलेलं नाही आहे, पण धर्म आणि विज्ञान ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. प्रत्येकाच्या जागा वेगळ्या आहेत, प्रत्येकाच्या विचारवाटा वेगळ्या आहेत, प्रत्येकाचे निष्कर्ष वेगळे आहेत, प्रत्येकाचे मिशनही वेगळे आहेत. असं असताना तुम्ही त्या दोघांची सरमिसळ करायची आणि जगात हा धर्म आणि त्याच्यातून तयार झालेल्या कथा श्रेष्ठ कशा होत्या हे कीर्तनात सांगण्याची गोष्ट आहे, ही विद्यार्थ्यांच्या समोर सांगण्याची गोष्ट नाही आहे. तसं झालं तर सगळा समाज मागे जाईल आणि विज्ञान समाजाला पुढे नेतं. विज्ञान समाजाला प्रगतीचे डोळे देतं, विचाराचे डोळे देतं, चुका दुरुस्त करण्याचं स्वातंत्र्य देतं. आणि धर्म हा रिजिड असतो, त्यातल्या कथांना चॅलेंज नाही करता येत. ब्रह्मदेवाच्या तोंडातून माणूस कसा आला, चॅलेंज कसं देणार? पण हे जर विज्ञानाने सांगितलं असतं तर चॅलेंज देता आलं असतं. विज्ञानाकडून अंधश्रद्धांच्याकडे, विज्ञानांच्याकडून कपोलकल्पित कथांच्याकडे जर समाज नेण्याचा प्रयत्न संविधान प्रमुख असलेले राज्यपाल म्हणजे कुलपतीच करत असतील तर या देशातल्या शिक्षणाला काही भविष्य आहे असं मला वाटत नाही. आणि ज्यांना भविष्य पाहिजे आहे, ज्यांना वर्तमान पाहिजे आहे, ज्यांना भविष्य काळ पाहिजे आहे, त्यांनी अशा भाकड कथांना, असल्या भाषणांना विरोध करावा, ते दुर्लक्षित करावं. कारण ते असंच बोलत राहणार आहेत, कारण ते स्वतःचं बोलत नाहीत तर दुसऱ्या कोणाचा तरी आवाज बोलत असतात. धन्यवाद.